आई ग, अजिबात उठता येत नाही या वातामुळे, खूप दुखते. तुम्हीही खूप वेळा ऐकलं असेल हे वाक्य. काहीही झालं तरी ते वातामुळेच असं म्हटलं जातं. हे खरंच आहे का हो असं? तर हो, आयुर्वेदामध्ये वात, पित्त, कफ या तीन दोषांपैकी वातदोष हा प्रमुख सांगितलेला आहे. वातदोषाचे आजार ऐंशी, पित्ताचे चाळीस तर कफाचे वीस सांगितलेले आहेत. त्यामुळे सगळ्यात जास्त जे आजार आहेत ते वाताचे सांगितलेले आहेत. पित्त आणि कफ या दोन दोषांना वातच एखाद्या ठिकाणी घेऊन जातो आणि त्यानुसार तो आजार निर्माण करतो. एकतर वात प्रमाणापेक्षा जास्त वाढतो म्हणून आजार होतात, किंवा वाताचा अवरोध केला जातो, वाताचा मार्ग अडवला जातो आणि त्यामुळे तो एखाद्याच्या ठिकाणी साठून राहतो आणि आजार निर्माण होतो. जेव्हा एखाद्या जाड व्यक्तीला बसायला उठायला त्रास होत असतो त्यावेळेला त्या व्यक्तीच्या चरबीमुळे, मेदोधातूमुळे वाताचा मार्ग अडवला जातो आणि त्यामुळे हालचाल करणे हे जे वाताचं काम आहे ते नीट होत नाही. नमस्कार, मी डॉक्टर दीपाली घाडगे, श्री निरामय आयुर्वेदमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. तर असा हा वातदोष बिघडल्यामुळे कोणती लक्षणे निर्माण होतात? पहिले लक्षण निर्माण होते ते वाताचा वृक्षगुण वाढल्यामुळे. त्यामुळे त्वचा खरखरीत होते, ओठ फुटतात, त्वचा कोरडी पडते, टाचा फुटतात, केस कोरडे होतात, केस गळायला सुरुवात होते. वात वाढल्यामुळे दिसून येणारे दुसरे लक्षण म्हणजे शरीरात होणारी वेदना. वातादृते नास्ति रुजा. रुजा म्हणजे वेदना. वाताशिवाय शरीरामध्ये कुठेही कोणतीही वेदना होत नाही. वात वाढल्यामुळे सांधे दुखू शकतात, अंग दुखते, सांध्यांमधून कटकट आवाज येतो, मासिक पाळीच्या वेळेला पोटात दुखणे, त्याचबरोबर इतर गॅस धरल्यामुळे पोटात दुखणे, ही जी लक्षणं आहेत ती वातदोषाचे व्यवस्थित अनुलोमन न झाल्यामुळे दिसून येतात. वाताचा शीतगुण वाढल्यामुळे कंबर दुखणे, सांधे आखडणे, हातापायातून मुंग्या येणे ही लक्षणं आपल्याला हिवाळ्यात आणि पावसाळ्यात दिसून येतात. वात वाढल्यामुळे दिसणारे चौथे लक्षण म्हणजे विषमाग्नी. एकातच वाताचा विषमाग्नी असतो, म्हणजे कधी या व्यक्तींना खूप भूक लागते तर कधी सकाळी जेवल्यानंतर दुसऱ्या दिवशीपर्यंत भूकच लागत नाही, पचन व्यवस्थित होत नाही अशी. पाचवे लक्षण वाताचा लघुगुण वाढल्यामुळे वजन कमी होते. सहावे आणि महत्त्वाचे लक्षण कॉन्स्टिपेशन. वाताचा कोरडेपणा वाढल्यामुळे संडासला साफ होत नाही, संडासला खडा होतो, पोट गच्च होतं, पोट दुखतं. त्याचबरोबर ही लक्षणं जास्त काळ राहिली तर मूळव्याध, फिशर यासारखे व्याधी होताना दिसून येतात. ही आपण वातवाढीची लक्षणं पाहिली. आता हा वातदोष वाढतो कशामुळे? सर्वात प्रथम निसर्ग नियमानुसार काही काळामध्ये वात वाढतो, ते अंत मध्यादिगा क्रमात. अंत म्हणजे शेवटी, कोणत्याही गोष्टीच्या शेवटी वात वाढतो. दिवसाच्या शेवटी म्हणजे संध्याकाळी वात वाढतो, रात्रीच्या शेवटी म्हणजे पहाटे वात वाढतो, आयुष्याच्या शेवटी म्हणजे म्हातारपणी सुद्धा वात वाढतो. त्याचबरोबर वर्षा ऋतूमध्ये जसं बाहेर खूप वारं वाहताना आपल्याला दिसतं तसं शरीरामध्ये सुद्धा वात गडबड करताना दिसून येतो.
तर आपला आहार आहार जर अतिशय रुक्ष कोरडा असेल, डाएटच्या चुकीच्या कल्पनांच्या आहारी गेल्यामुळे फक्त कच्च्या पालेभाज्या, मोड आलेली धान्य, स्निग्ध पदार्थांशिवाय आपण खात असू तर वात वाढतो. फ्रीजमधलं अन्न, शिळं अन्न, गार अन्न असं जर खात खाण्यात येत असेल तर वाताचा शीतगुण वाढतो. त्याचबरोबर कडू, तुरट आणि तिखट चवीचे पदार्थ जास्त खाण्यात आले तरी देखील वात वाढतो. त्यानंतर विहार, जास्त प्रवास केल्यामुळे, पूर्वीच्या काळी घोड्यावरून असेल, आता टू व्हीलरवरून प्रवास केल्यामुळे, जास्त हालचाल केल्यामुळे, त्याचबरोबर रात्रीचं जागरण केल्यामुळे, एसीमध्ये जास्त काळ वावरल्यामुळे, जास्त व्यायाम केल्यामुळे वात वाढलेला दिसून येतो. या सर्व गोष्टींमुळे वात वाढून वातरक्त म्हणजे गाऊट, अंगदुखी, सांधेदुखी, पोटदुखी यापासून कंपवात म्हणजे पार्किन्सनपर्यंत वेगवेगळे आजार होताना आपल्याला. अशा पद्धतीने शरीरात वाढलेला वात कमी कसा करायचा? पहिली गोष्ट, याआधी जी कारणं सांगितलेली आहेत ती टाळायची आहेत. जागरण टाळायचे, एसी टाळायचे. जर तुम्हाला तुमच्या वर्किंग अवर्समुळे, तुमच्या ऑफिसमुळे या गोष्टी टाळणं शक्य नसेल तर पर्सनलाइज्ड मॉडर्न आयुर्वेदा अंतर्गत आमच्या टीमकडून तुम्ही तुमची दिनचर्या, आहार, एक्सरसाइज यासाठी सल्ला घेऊ शकता. यासाठीचा व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे. व्यायामाचे प्रमाण जास्त होत असेल तर ते कमी करायचे. आयुर्वेदामध्ये व्यायाम हा अर्धशक्त्या करायला सांगितलेला आहे. कपाळावरती घाम येईपर्यंतच व्यायाम करायचे, पण व्यायाम मात्र जरूरच करायचे. आसन, प्राणायाम, शवासन, ध्यान या सर्व गोष्टीमुळे वाताचं शमन होतं, चंचलता सुद्धा कमी होते. त्यामुळे ज्या थंड आणि रुक्ष गुणामुळे वात वाढतो त्याच्या विरुद्ध गुणाचं, उष्ण आणि स्निग्ध अशा गुणाचं तिळतेल तुम्ही आहारामध्ये घेऊ शकता. रोज एक कप गरम पाण्यातून एक चमचा तिळतेल तुम्ही पोटामध्ये घेऊ शकता. त्याचबरोबर या तेलाचा वापर अभ्यंगासाठी पण करू शकता. अभ्यंगम आचरेत नित्यम स जराश्रम वातः, म्हणजे रोजच्या रोज अभ्यंग केल्याने, शरीराला तेलाने मसाज केल्याने जरा म्हणजे म्हातारपण, श्रम आणि वात या तिन्ही गोष्टींचं शमन होतं, या तिन्ही गोष्टी दूर होतात. जर तुम्हाला रोज अभ्यंग सर्वांग स्नेहन शक्य नसेल तर अशा वेळेला तुम्ही फक्त शिर म्हणजे डोके, कान आणि तळपाय या ठिकाणी अभ्यंग जरूर करायला हवा. त्याचबरोबर आहारामध्ये तीळ, जवस, बदाम, अक्रोड, काजू, गाईचं साजूक तूप, कच्चं अनरिफाईंड तेल या सर्व गोष्टींचा समावेश जरूर असला पाहिजे. तुम्ही म्हणाल हे स्निग्ध पदार्थ खाल्ल्यामुळे आमचं कोलेस्टेरॉल वाढणार नाही का? तर मुळात कोलेस्टेरॉल ही शरीरासाठी आवश्यक असलेली एक गोष्ट आहे आणि कोलेस्टेरॉल वाढू नये म्हणून स्निग्ध पदार्थांचा वापर कशा पद्धतीने करायचा ते मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही जरूर पहा.
लसूण सुद्धा उत्तम वातशामक सांगितलेला आहे, पण नुसता लसूण खाल्ल्यामुळे पित्त वाढू शकतं. तर अशा वेळी आयुर्वेदामध्ये लसूण खाण्याची एक छान पद्धत सांगितलेली आहे, त्याला रसोन क्षीरपाक असं म्हटलं जातं. दहा बारा लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित पेस्ट करून ठेचून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये एक कप दूध आणि एक कप पाणी घालायचे आणि हे सर्व मंद गॅसवरती अर्ध राहीपर्यंत उकळायचे. हे कोमट दूध हा रसोन क्षीरपाक गाळून घ्यायचा आहे आणि तो तुम्ही सकाळी किंवा रात्री घेऊ शकता. यामुळे कंबर दुखणे, सांधे दुखणे, पोटात वात धरणे यासारखी लक्षणं पूर्णपणे कमी होतात. आयुर्वेदामध्ये वातदोषाची चिकित्सा जी आहे ती आपल्या आवडत्या पाहुण्याप्रमाणे करायची करायला सांगितलेली आहे. एखादी आवडती व्यक्ती घरी आल्यावर त्या व्यक्तीला आपण हातपाय धुण्यासाठी गरम पाणी देतो, जेवणासाठी स्निग्ध, उष्ण, मधुर, पौष्टिक असा आहार देतो. त्या व्यक्तीची बिछायत मऊ आणि उबदार असते. जर फक्त वातदोष वाढल्यामुळे काही लक्षणं निर्माण झाली असतील, एखादा आजार झाला असेल तर त्यावेळी आपण अशा पद्धतीने वाताची चिकित्सा करायची आहे, अर्थात वैद्याच्या सल्ल्यानेच. यानंतर पंचकर्म. पंचकर्मामधील वमन आणि विरेचन या दोन उपक्रमांमुळे वातदोषाच्या मार्गातील अडथळा दूर होतो आणि बस्ती चिकित्सा तर वातदोषासाठी रामबाण उपायच आहे. वयाच्या तिशीनंतर किंवा त्याच्या आधी सुद्धा वर्षातून एकदा बस्ती उपक्रम जरूर करून घ्यावा. त्यामुळे तुमची एनर्जी वाढते, प्रतिकारशक्ती वाढते आणि वाताचं शमन होतं. त्याचबरोबर वैद्याच्या सल्ल्याने दशमूलारिष्ट, महारासनादी काढा, अश्वगंधा, शतावरी, ज्येष्ठमध, रासना यासारखी औषधं तुम्ही वातदोषाच्या शमनासाठी वापरू शकता. यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रकृतीविषयी, वात प्रकृती, पित्त प्रकृती, कफ प्रकृती या प्रकृतीविषयी जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.